पनवेलच्या विकासासाठी दिवसरात्र एक करून काम करणारे महायुतीचे उमेदवार व कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुन्हा एकदा सलग चौथ्यांदा दणदणीत विजय मिळवत विजयाचा चौकार मारला असून पनवेलमध्ये विकासपुरुष आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेलमध्ये पुन्हा एकदा इतिहास घडवला आहे. तसेच या निमित्ताने पक्षश्रेष्ठींनी दाखवलेला विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुन्हा एकदा सार्थ ठरवला आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, PRP व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना 1,84,931 मते मिळाली. त्यांनी 51,091 मताची आघाडी मिळवत बाळाराम पाटील आणि इतर विरोधकांचा दारुण पराभव केला आहे. या विजयाच्या निमित्ताने कार्यकर्ते आणि पनवेलच्या तमाम जनतेने जल्लोष करत आणि पेढे वाटत आनंदोत्सव साजरा केला. पनवेलमध्ये फटाक्यांची आतिषबाजी आणि एकच वादा प्रशांत दादा असा जयघोष सर्वत्र पाहायला मिळत होता.
घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या.
चौथ्यांदा तुम्ही उमेदवारी जिंकलेला आहात, काय भावना आहे, कसा जल्लोष व्यक्त करतात?
समस्त पनवेलकरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्या पनवेलकर जनतेनं विश्वास दाखवलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व सहकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे आणि त्या सगळ्यांपेक्षाही जास्त आमच्या सर्व परिवारातल्या सर्व सदस्यांचं, भाजपच्या बरोबरीनं सर्व आमच्या परिवारातल्या सर्व संस्थांचं, त्या संस्थांच्या प्रतिनिधी मी मनापासून आभार व्यक्त करतो. लोकमत परिष्काराच्या माध्यमातून हा विजय झाला पाहिजे यासाठी त्यांनी पाठपुरावा केलं आणि या देशाला पुढे नेणारं नेतृत्व पुढे गेलं पाहिजे आणि याच्यासाठी महायुती सत्तेत आली पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी कष्ट उपसले त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
लीड घेतल्या अपेक्षित होतं.
मला या सर्वसामान्य जनतेवर विश्वास होता की मोठा विजय ही सारी मंडळी मिळवून देतील. ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार ओथंबलेले असे शेतकरी कामगार पक्षाची मंडळी समोर होती, त्या सगळ्यांना भुई दाखवणार इथला मतदार याचा विश्वास देखील होता.
चौथ्यांदा विजय झाला, रायगडचं पालकमंत्री पण तुम्हाला मिळण्याची शक्यता व्यक्त होते, काय वाटतंय?
मला माहिती नाही. मला महायुतीच्या नेत्यांच्याकडे या सगळा विषय असतो, मला त्याची काही कल्पना नाही.
Vaartankan bureau report, Panvel.